नमस्कार मित्रांनो, पाहूयात कमळी या मालिकेतील कलाकारांचे खऱ्या आयुष्यातील जोडीदार. अन्नपूर्णा म्हणजेच अभिनेत्री इला भाटे आणि त्यांचे पती. नयनतारा म्हणजेच अभिनेत्री सारिका नवाथे आणि त्यांचे पती हर्षवर्धन नवाथे. अभिनेता विजय गोखले आणि त्यांची पत्नी सविता गोखले. रागिनी म्हणजेच अभिनेत्री सुषमा मुरुडकर आणि त्यांचे पती. सरोज म्हणजेच अभिनेत्री योगिनी चौक आणि त्यांचे पती संदेश. रोहित इनामदार म्हणजेच अभिनेता अधोक्षज कराडे आणि त्यांची पत्नी. राधिका म्हणजेच अभिनेत्री सई कल्याणकर आणि त्यांचे पती प्रशांत चव्हाण. तर मित्रांनो, तुम्हाला यातील कोणती जोडी आवडते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.